संक्रांतीचा हा वौसा आलेला आहे. तर वौसा कोणाचा आहे माहिती का? ह्या पूनम बाईचा. पूनम वर बघ बाय. तर हिचा वौसा आहे मावशी. आणि काय काय आले बघितलं का? जिलबी आलेली आहे, ह्यात ओटीचं सामान, तिळगुळ आणि ती पान सुपारी ही असे. आणि ह्या मॅडम हे अशा बसल्यात. हे मावशी आता तिला साडी लावून हळदी कुंकू लावून साडी नेसवायला, <laughs> साड जाऊ द्या, साडीला हळदी कुंकू लावून तिला नेसवायला देईल.
साडी लावून हळदी कुंकू लावून.
मग ती नेसून त्याच्यावर ओटी भरायची पाच जणी बायांनी. ओके हा ओके का अक्का, बरोबर आहे का?
हा Okay okay okay.
Okay अक्का बी आमची ओके म्हणायला लागली. शालोच असतो पहिला. ती परवा दिवशी हळदी कुंकाला घालेल साडी.
पटकन नेसायचं.
पटदिशी लवकर यायचं, आम्हाला स्वयंपाक करायचा आहे अजून.
यायचं.
खुर्ची कशी पकडली बघितली तिने वहिनी मला भीती. हा ते नको. नंदुबाई कुत्र्याला बित्र्याला बांधून आल्या, जड्या माग आलता. असं असं काय आम्हाला कुठं जा म्हणताय, आलोय आम्ही आता शिक.
आता असं असंच आपल्या इकडे जाऊ का?
हा तीच
हा,
हा दीदीकडे जाऊ.
ताडी उशी होईल
असंच
हा
म्हणजे ओटी भरली की येतो आम्ही.
असंच.
तर आमच्या ताईडी तिची पण अजून ओटी आहे, तिचा पण वावसा आलेला आहे. हा हे नाही छानपैकी उद्याच्याला मस्तपैकी तयार होईल आणि मग फोटो काढल.
आता निघालंय पण करायची बाई.
आता काय बघल ती निघत आहे.
हा बारका.
ठेवा उषाताई ठेवा.
हे काय ग मम्मी, हे काय ग?
हे असलं ना आम्हाला लय वयात आम्हाला शिकावं लागलं. काय करता, लय लग्न लावलेत आम्ही.
लय लवकर लवकर जबाबदारी अंगावर पडली.
जड जायचं नाही या जरा थोडं विसरतेल्या. काय होतं ग स्वाते उषा, काय होतं ग माझ्या लक्षात नाही बाई ताडीच्या लग्नात काय.
वय झालं.
हा का मावशी?
सगळं बघा,
हा तुमची तुम्हीच बघा बाई.
सगळं करून घ्या.
बघू आले इकडे ये.
ए ते परत घालायचं का? का द्यायचं घालून?
घालायचं का तुला नंतर फोटो काढ ना शालू घालून आगं तुला कसं घालते आता ते घालताना करताना तुटल ती.
उद्या बिद्या संक्रांतीचे घालून काढ.
हा तसं उद्या ती पाऊस आले.
आणि ते खोलले ना विरघळून जातात, हवा लागली ना.
काढू म्हणजे घालून ते फोटो.
बरं
हा मला घेऊ नको.
तुम्ही त्याच्यापाशी उभं राहिलाय तरी मला घेऊ नको.
ए उषा,
वा
सोन्याचं.
व्हिडिओ चालू आहे.
हा फोटो काढायचा की त्यांनी.
चांगले काढ मामा हाणे.
उषाताई ह्याच्यात पीस द्या ना तिला का हीच ठेवू
इकडं आणि मी काढते.
काढतो मी, तुम्हाला पण घेतो.
त्याच्यातच भरा, त्याच्यातच भरू. हा मग
बुकीच घे.
हे की ताट आहे हळदी कुंकाचं, त्यातलं घे एक बायांना लावायला. किती दोन जागी काढले ते.
आरती करावी लागते का?
शंभो
नाही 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 नाही.
ए मी केलं त्यांचा काढू नका ते बाप तिकडच काढायचं.
नंतर पान सुपारी आणि एक एक ते नंतर दिलं तरी.
हा अरे हिथंच उभा राहा की तिकडे कुठे गेला तू? तिचे फोटो काढायचे रे शंभू.
बरा
बायांचे नाही काढायचे, तिचे काढायचे.
बरं मावशी
असलं एकदा घालणार आहे मी.
आली का अंतर? नाही हसू.
घेणारच आहे तिथे, मला तशी पॅन्ट आवड.
तर ही आमची मावशी.
नेता म्हणते ते माधुरी महादेवाला आणायला लांब जाते स्टेटस बघितला म्हणले देवा असं ते दिसलेली तेवढं केलं म्हणले माधुरी ह्याला देवाला जाते.
त्याला काय झालं तेव्हा? पण त्याला काय होतंय तेव्हा? मी शंभरचे पाच आणले होते.
ही आमच्या तायडीचं आलेला आहे. ही दुसरा वौसा आहे. दुसराचा नाही का दीदीचा? पहिला ती दिलेला आधीचा एक ते हा ती लग्नाच्या आधीचा, हा पुन्हा पहिला लग्न झाला हा पहिला ऊस
पहिलाच के ते
हो का मांडायचे ती मांडायचे ती दागिने मम्मीने ठेवले.
दिलेला आहे. हा
दागिने मांडायचे राहिले हलवायचे.
बरं थांब की वटी भरताना दिसेल की अजून मांडू की.
होय
असा वौसा आलेला आहे दीदीचा.
काय
आता ती याय म्हणते का हाय वाटी.
खेंगट आहे खेंगट.
भाकरी ह्याच्यात आहे.
दीदी भाकरी ह्याच्यात दिसतात भाकरी.
हे काय ह्याच्यात?
मोठ्याने घ्या.
आवाज बी घेते.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, शिवाजीरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
आता आलं सुईचं सगळं.
हो
ये की
या की. हड, हड.
हा मम्मी म्हणलं का नाही.
उठ.
पौर्णिमा आमची त्या दिवशी तिथून माघारी गेली. येऊ द्या येऊ द्या. आमची पोरीला आणायचं.
हा या की. रानूबाईला बोलवा, बोलावलं त्यांना.
इथं बारवी डिश आहेत का?
मामी नाही ते ताट फिरवली.
हळदी कुंकू पानं बी आहेत.
आता उद्या तोवर भरायला.
आम्ही कुत्रे
ओ मामी
हो, स्टॉप नाही करायचं ना व्हिडिओ.
पण मध्ये मध्ये स्टॉप करा की फक्त, लय होईल मोठा मग.
डबाच उघडा नाही इथं आम्हाला म्हणायचं परत व्हायचं तिथे.
तू काय ह्याच्यात? तिथे लाडू बनवल्यात, बोरं लय भारी आणल्यात बाई तिथे.
नाही आणलं. काय
बोर
हे धर रे. मला फक्त घेऊ नको धर बाळा.
पेपर नाही का तुमच्यात?
नाही म्हणतो का तिकट कर.
चांगलं आहे का?
हा मग त्या काही
त्याला काय द्यायचं हातात घेतेल की राहू द्या.
नाही ना पेपरवर कसं चांगले आहेत का ते कवर ते काढलेलं आहे मी मांडण्याच्या मांडणीत टाकायला आणलं होतं तिकडे.
हा द्या इकडे, मी फाडते ते हात.
अहो तुम्हाला कुठं काय म्हणलं तर आम्ही फक्त विचारलं.
चांगलं आहेत की त्याला काय. चार तुकडे करा आहे ना सगळं. चार.
मामी जरा का बसल्यात सकाळपासून उचकून देते.
गपकुट्यावर कामच चाललंय माझं.
हा
छान आहे ताडे साडी, मस्त आहे साडी.
तुम्ही उचक उचकावलंय मला दुपारी, त्यामुळे गं बसली काय
ते माझ्याकडे पैसे देऊन गेले ते हो, मग मीच आणली माझ्या आवडीने, तुझ्या आवडीने आण म्हणलं.
हा
ह्याला सगळं परकर सेम, सगळं सेम.
हा आणले ना सगळं.
आणि भाकरी अर्धी अर्धी भाकरी करावं लागेल बघू दे.
करा की उरला पण.
ते म्हणले आता माझी पटती नाही पटती तो
नाही होऊ द्या
नाही छान आहे साडी.
तू आण तुझ्या मनाने.
आता अशाच साड्यांची फॅशन आहे.
लागली.
थांबा एक ताट आणते मी.
फंक्शन मध्ये नाईटची अशीच घालते ती.
माझ्याकडे नव्हती ना नेटची.
तू ये आधी इकडं.
ऐक ना
हा तर किती लिटर झालं विचार.
आता काय करायचंय तुला?
मग तसं करा. ठेवून ती डब्यातलं हे करा.
ते पान सुपारी ती द्या, नंतर वाटा. सोना ठेवा, लय बारका हात आहे तुमचा, लय इकडे कापते.
कुठं घ्यायचं? दूध घ्या कोदरी बाई.
दूध आलं का?
द्या इकडे ती पेपर, इकडे आणा मामी.
अहो तेवढा एकच द्या.
सोना बाकी तर तुकडे बारीक
का फ्राय केलाय
घरचे करतात.
एक एक चमचा. तिथे गेला होता असलं नव्हतं दिलं ना का?
गेल्या वर्षी हे आता असतं.
काय गेल्या वेळी कुठं ते आदल्या दिवशी नव्हतं ना आलं.
असलं काहीतरी नव्हतं दिलं.
अगं आता असतं ग.
खेंगाट भाकरी ना ते नसतं वा पुढं मला नाही जागा लागत आहे.
सोना दिला का बाकीचं?
तरी तुमची तर मोठी जागा आहे, असं काय करता?
गेल्या वेळी संक्रांतीच्या सकाळी आलतो.
हा का?
हा.
अगं संध्याकाळी केलं तिथे आपण.
सकाळी आलतं का?
अरे
ए लाडू खा आधी.
घरी गेलते बोलवा आता. अहो, लय कडक आहे काय खाल्लं मी केळाचं लाडू. काय फोन नाही केला आता.
ती पहिलं घेईन त्याच्यात शिदुरी आमची ती दोन गट.
अहो, ती चालत चालत
काय चालू इथं पाच मिनिटात खतम.
थोडं थोडं करा.
आताच चाललंय.
लय झालं का मग काय?
तांदूळ कमी झाले.
काय?
मग काय नाही काढली
उषाताई, अहो त्या फेल होत्या यावर्षी पेपर.
अगं ब्लाऊज शिवते मी, अजून झालं नाही.
मी घेते वटी भरे खाऊ.
बाई,
मग तू आधी आधी आली का उशीर आली?
ए, ते ठेवा.
हे द्या उषा, ही वाटा दोन करून द्या सगळ्याला.
मावशी घे पान सुपारी.
कोण कोण राहिलंय?
हात वर करा.
थांबा जरा, कुंकू लावा तुमचं काय
तुम्हाला हात वर करा.
जरा वहिनी.
आम्ही
हा?
सगळ्यात
उषा उषा म्हणतात.
नाही नाही.
हो, उषाताई म्हणलं.
तसं नाही म्हणणार ती. तसं म्हणल्यावर आम्ही उषा उषा म्हणणार, मग काय म्हणणार? तसं नाही म्हणणार ती.
हो रानताई.
पेपर घ्या, चांगला लिहा, उद्या माझ्याकडे माघारी द्या.
तपासायला माझ्याकडे द्या. मी लय मार्क देते.
मागं सर तू. अरे साडी का नाही घातली तुझं? उद्या तिला हे मी उद्याच घालणार ना?
ए द्या ही.
हा, उद्या. होतंय जरा. ये जरा पेपर.
हा. पान सुपारी दे तिळाच्या पाठीमागं.
लाडू द्या. झालं का?
Bye bye.
चल रुक्मिणी, हे घेतलं पान सुपारी तिळगुळ.
अच्छा.
अरे एका जागेला उभं राहा.
खूप उशीर झाला. दोन जणांची वौसा होता मुलींचा. ती शुदरी सोडून बिडून आले. खेंगाटची तयारी करून गेले होते. तर खेंगाट बघा अशी तयारी केली भाजीची. आणि सकाळी मी काय खेंगाट केलं नाही, उपास होता रविवार, त्यामुळं आता खेंगाट केले. आता शिजायला टाकते. भात तर झालेला आहे आपला. तर दादू असा मस्तपैकी. तर बाजरीच्या भाकरी करायच्या राहिल्यात आणि भाजी इकडं फोडणीला टाकते आणि भाकरी करते पटकन. खूप उशीर झाला आणि उशीर झाला म्हणजे उशीरच झालाय आपट. आता वा जेवायला आज नऊच वाजतील, पण ते रोज नाही तेव्हा लवकर करते. यार तिळाचं कुठे गेलं?
खेंगाटमध्ये तीळ टाकावं लागतं, बोर टाकले, गाजर टाकले, तर असं हे सगळं मिळून खेंगाट केले. तर पटकन आता फोडणीला देते, कारण लय उशीर झालेला आहे. आणि वाण पण तयार करून ठेवलेला आहे मी, सगळं दिसल जसं त्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात टाकून देते. सासरे आलेले आहेत, अण्णांनी बघ गावाकडचं काय काय आणले दाखवतात. आता काकडी आहे, ही गावरान काकडी आहे आपलं, आपल्या इथं पण भेटती, आणि गावाकडची काकडी आहे. काकडी, मेथीची भाजी, टरबूज, पुन्हा चाकवताची पण आज भाजी भेटली आहे. मला वाटलं भेटते का नाही, आणि खूप स्वस्तात भेटली चाकवताची भाजी. काल तीस रुपयाला, म्हणजे कोकणातून आलं तर तीस रुपयाला ही झाली, पण मला पंधरा रुपयालाच भेटली चाकवताची भाजी. मग चाकवताची भाजी पण टाकली त्यात निवडून. आता पटकन सगळ्या भाज्या शिजायला टाकते आणि इकडे तीळ लावून भाकरी करते. देवाला भाकरी केलेली आहे छोटीशी, आणि तीळ लावून भाकरी पण छान झालेल्या आहेत. तर अशा मस्तपैकी, आणि खेंगाट पण झालेलं आहे आपलं चांगलं. तर आता देवाला निवद दाखवून घेतो आणि जेवतो, खूप भूक लागलेली आहे. थोडंसं उकळलं गेल्यामुळे तरी नाही आलेली खेंगटला. तर छान अशी भाजी झालेली आहे, तीळ लावून भाकरी झालेली आहे आपली. तर चुलीवर छान होत्यात कडक भाजून, पण आता चुलीवर वेळ पण नाही करायला, आणि बाजार आज रविवार असल्यामुळं उशीर झाला, मग चालले. तर पोरं बोलून घेते, पोरं तिकडे हे राडा बघा कसा आहे खाली. आता सगळं नीटनेटकं करायचं आहे, वाण तरी करून ठेवला मी थोडाफार. जेवण झाल्यावर आता त्यात काय काय नाही टाकलं ते टाकायचं. आणि ह्यांचं बघा पोट दुखतंय, काय दुखतंय बघा इथं कसे झोपून आहेत बघा, लाईटी बिटी बराच झालेत, कारण पोट दुखतंय त्यांचं. हा का नाही? जायचं का मग? हा
इथं दुखतंय.
कुठं दुखतंय
पाय सुजलाय,
आता? बाय कुठं पडले?
पाय मुरगाळलाय वर.
पाय बरोबर नाही. चला दवाखान्यात यायचं का? एक इकडं हा का दीदीचा पाय दुखतोय, ह्यांचं काय पोट दुखतंय. आता जेवणार का नाही तुम्ही दोघं पण सांगा पटकन जेवायला चला, माझा उपास आहे रविवार. दोन दोन घास खाती, खेंगट आणि भाकरी खावावी लागते आज.
छी.
ए बावळट, खावं लागतं पिल्ल्या, थोडीशी खा,
आपलं खेळात तूच खा तूच.
खावं लागतं थोडंसं. आणि ह्यांना पण, ह्यांना दोघांना बी देते. चला देवाला नैवेद्य दाखवते. ह्यांचे आता पाय आणि हात दुखतात, काय दुखतात.